कोटंबा येथील तथागत महाविद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभाग पुरस्कृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित बुद्ध संदेश शिक्षण प्रचार सभा कोटंबाचे व्यवस्थापक माननीय विजयभाऊ डांगे यांच्या अध्यक्षतेखाली तथागत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोटंबा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ येथे सोमवार दिनांक 26 जानेवारीला 77वा प्रजासत्ताक दिन व स्नेह संमेलन कार्यक्रम साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून कोटंबा गावाचे सरपंच सौ सुनंदाताई वाकेकर, उपसरपंच विजयजी भेंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक व सहाय्यक शिक्षक तसेच समस्त ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका तसेच प्रतिष्ठित ग्रामस्थ, तथागत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक DY Satpute व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाला प्रभात फेरीने सुरुवात झाली. दरम्यान विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत कोटंबा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटंबा येथे ध्वजारोहण करण्यात आले. तथागत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणात कोटंबा गावाच्या सरपंच सौ सुनंदाताई वाकेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मातोश्री यशोदाबाई डांगे व दिवंगत मारोतराव डांगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामान्य ज्ञान स्पर्धा, चित्रकला, हस्तकला, रांगोळी व क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण तसेच वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन मंगला मून, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यवतमाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बुद्ध संदेश शिक्षण प्रचार सभा कोटंबाचे व्यवस्थापक माननीय विजय भाऊ डांगे, ॲडव्होकेट गोविंदरावजी बनसोड, संस्थेचे पदाधिकारी श्री विनय डांगे, प्रबोधिनी डांगे, जयश्री पाटील, सुनंदाताई वाकेकर, सरपंच ग्रामपंचायत तसेच समस्त ग्रामपंचायत सदस्य, तथागत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक श्री DY Satpute व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी वर्ग 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक कवायत, लेझिम, मानवंदना, विविध मनोरे आदी प्रात्यक्षिके सादर केली. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत विविध लोकगीते, देशभक्तीपर गीते, विविध समाज प्रबोधनात्मक लघुनाटिका सादर करण्यात आल्या. कार्यक्रमाचे संचालन IUDS Kamble, Samta Dhengade यांनी केले, तर आभार प्रदर्शन एविल शिरभाते यांनी मानले.